एक नमस्कार शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल जेणेकरून नुकसान भरपाई मिळवता येईल ओला दुष्काळ जाहीर कधी होतो जर तुमच्या भागात पासष्ट मिमीपेक्षा जास्त किंवा शंभर मिमीपेक्षा अधिक पाऊस पडला तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता आणि हो यामुळे तुम्हाला सरकारी मदत मिळू शकते पीक विमा कसा मिळवायचा पण काय जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर तुमच्याकडे आहे पीक विमा पाऊस पडल्यावर बहात्तर तासांच्या आत तक्रार करा आणि दहा दिवसांत पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा काय लक्षात ठेवावं तक्रार करताना सही व तपशील नीट भरून घ्या पीक कापणीच्या प्रयोगांवर लक्ष ठेवा आणि वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा तर शेतकरी मित्रांनो सावध राहा योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई नक्की मिळवा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा जय किसान